या खाद्यामुळं गाय गाभण राहणं, दुधाचं सातत्य आणि शेणाची क्वालिटी, औषधावर येणारा खर्च कमी होणं, ह्या सगळ्या गोष्टी पुन्हा ह्या खाद्यात तुम्हाला मिळून जातील. फक्त चारशे ग्रॅम प्रति लिटर एवढं वापरायला पाहिजे, अडीच लिटरला एक. ज्या शेतकऱ्यांकडं पंधरा ते वीस लिटरच्या गायी आहेत आणि फक्त हिरवाच चारा आहे, वाळला चारा नाही, अशासाठी आणखी एक पशुखाद्य आपल्याकडं आहे. ह्याचं नाव आहे त्रिवेणी. ह्याचं प्रोटीन पर्सेंटेज आहे ड्राय मॅटर बेसिसवर बावीस टक्के, चार टक्के ऑइल आहे आणि साधारण अठ्ठ्याहत्तर टक्के टी डी एन आहे. आता लक्षात घ्या, ह्याचा डोस आहे चारशे ग्रॅम प्रति लिटर, साधारण अकरा रुपये तीस पैसे वगैरे एका लिटरला तुमचा खर्च येऊ शकतो. हे खाद्य कन्हैयामध्ये एक गोष्ट ध्यानात घेतली पाहिजे की काढलेल्या दुधाची होणारी झीज, जे बासष्ट घटक आहेत ते सगळे परिपूर्ण द्यायचा ह्या हिशोबानंच आम्ही फॉर्म्युलेशन करतो. फक्त गाईच्या दुधाच्या कॅटेगरीनुसार आपण पशुखाद्य वेगवेगळे केलेली आहेत आणि चाऱ्याचं प्रमाणाच्या हिशोबानं वेगवेगळी खाद्य केलेली आहे. तर हे खाद्य जे आहे ते फक्त हिरवा चारा वापरणाऱ्या ठिकाणीच हे वापरू शकताय आणि ज्यांच्या दुधाची कॅपॅसिटी पंधरा ते वीस लिटर आहे अशाच ठिकाणी तुम्ही हे वापरा. या खाद्यामुळं गाय गाभण राहणं, दुधाचं सातत्य आणि शेणाची क्वालिटी, औषधावर येणारा खर्च कमी होणं, ह्या सगळ्या गोष्टी पुन्हा ह्या खाद्यात तुम्हाला मिळून जातील. फक्त चारशे ग्रॅम प्रति लिटर एवढं वापरायला पाहिजे, अडीच लिटरला एक.